सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक निवडून आले तर हा प्रभाग वंचितचा गड मानला जात. प्रभाग क्रमांक एक हा दलित वस्ती अंतर्गत येत असल्याने आमच्याकडे गेल्या पाच वर्षात असलेल्या नगरसेवकांनी प्रभागात येऊनही पाहिले नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी माध्यमांसमोर केलाय. प्रभाग क्रमांक एक मध्ये तीन हजारहून अधिक लोकसंख्या असून या प्रभागात येत असलेल्या संत रविदास नगर, मराठा नगर, एकता नगर, नागसेन नगर आदी प्रभागात प्रवेशद्वारावरच मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य, रस्त्यांचा अभाव, पिण्याच्या पाण्याकरिता रेल्वे लाईन ओलांडून आपला जीव मुठीत घेऊन कसरत हा या प्रभागातील आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये उमेदवारांसमोर आव्हान असून गेल्या पाच वर्षात या प्रभागात कुठलाही विकास झाला नसल्याने वंचितच्या उमेदवारावर सदर प्रभागात मोठा रोष व्यक्त केला जातोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक कुऱ्हेकर यांनी.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र नागरिकांच्या समस्या या कायमच असतात. सध्या जर बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रंग उधळताना पाहायला मिळत आहे. जशा जशा निवडणुकांच्या तारीख जवळ येत आहे तशी तशी जर बघितलं तर वातावरण तापायला पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षांचा जर बघितला विचार केला तर राजकीय पक्षांमध्ये उमेदवारांची संख्या बळ वाढायला पाहायला मिळत आहे. आम्ही आहोत आज अ, मूर्तिजापूर अ, येथील नगर परिषद परिक्षेत्रामध्ये असलेल्या प्रभाग क्रमांक एक च्या रविदास नगरमध्ये. गेल्या कित्येक वर्षांपासून या परिसरामधली जर अ, मूलभूत सुविधांपासून हे जे अ, परिसरातील नागरिक आहेत हे नागरिक मोठ्या प्रमाणात वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अ, काही टर्म पासून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक आपला राजवट चालवत होते. मात्र येथील नागरिकांच्या अ, बोलण्यानुसार जर बघितलं तर या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकमध्ये येथील नगरसेवक फिरकले सुद्धा नाही असं अ, पाहायला मिळत आहे. नेमकं या अ, परिसरातील काय समस्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. येथील अ, काही नागरिक आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत काय नेमक्या समस्या त्या. जी, काय नाव काय तुझं?
लक्ष्मी.
बरं, किती वर्ष झाले तू इथे राहते?
लय वर्षाच्या येत येत गावात राहणार आम्ही.
बरं, काय समस्या आजी इथे?
काय नाही, काही मला समजत नाही का बोलू नाही. नल नाही, पाणी नाही भेटत मले, डोळ्यांना दिसत नाही, काय करू सर?
बरं, काय बरं, मला सांग, तू एकटीच राहते का?
नाही, मी आहे, एक पोरगा आहे, पागल आहे.
बरं, घरकुल मिळालं का तुला?
नाही आलं.
घरकुल नाही मिळालं?
नाही नाही.
अब- अर्ज येते कोणी येथे नगरसेवक येथे येऊन त्यांनी विचारपूस येथे नाही केली?
पुसले पण कोण पुसते मला लंगडी साहेब तर मला तुम्ही दया करा तर कराल बाबा.
किती किती वर्षाची आजी तू आता?
आता मला समज समजत नाही सर.
मला सांगा, अ, काय इथची परिस्थिती आता? अ, न- निवडणुका तोंडावर लागलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये नवीन नगरसेवक अ, कसा नगरसेवक तुम्हाला अ, असं वाटतं की आपल्या अ, प्रभागाचा, आपल्या अ, नगराचा विकास होण्याकरता काय अपेक्षा आहे तुमच्या?
म्हणजे अपेक्षा एवढीच आहे, फक्त नळ, लाईटी व रस्ते.
आणि रस्ते, हा.
बस एवढं. पाण्याची समस्या खूप मोठी आहे आमच्या इथं.
पण कधी काम पडलं कोणाला तर कामी पडावं असं पाहिजे, दुसरं काहीच नाही अजून. आणि आमच्या इकडं कसं आहे, जोपर्यंत मतदान आला तोपर्यंत सगळे म्हणतात, नंतर कोणी येऊन फिरूनही पाहत नाही आमच्या इकडं.
बरं बरं मला सांगा, अ, तुम्ही म्हटलं कोणी येऊन पाहते नाही, तर पाच वर्ष झाले या ठिकाणी नगरसेवक होते.
म्हणजे म्हणजे जे मेंबर निवडून आला, हा हा, तर ते होते तर पा मतदानपर्यंत येतात, म्हणतात करून देतो आम्ही, पण आम्हाला इथं चाळीस वर्ष झाले काही पाण्याची सुविधा नाही आहे अजून, रोड नाही आहे आमच्या इकडं, तर ऑटो येऊ शकत नाही, कोणाची तब्येत खराब झाली तर म्हणजे रस्ता नाही आमच्या इकडं, काहीच नाही आहे.
येऊन पाहत नाही पाच वर्ष.
म्हणजे असा हा मोहल्ला असा झाला, फक्त मतदान असते तोपर्यंत सरे दिसतात, मतदान झाल्यानंतर या मोहल्ल्यातनी असं वाटते की हा मोहल्ला एवारसी आहे, म्हणजे काही मोहल्ल्याची व्हॅल्यूच नाही.
सिर्फ इलेक्शन है जब आते हैं, बाद में कोई भी नहीं दिखता.
हा, व्यवहारिक आहे ना बाई.
और यहाँ परेशानी है, पानी की परेशानी, लाइन की परेशानी, रोड की परेशानी, ऑटो नहीं आती, कोई बीमार रहे, सीरियस रहे तो इंतजार ही करना पड़ता.
हा.
अ, म-
हाँ, नाली भी नहीं है, नाली को बहुत परेशानी है, पानी की, पानी जाने को रास्ता नहीं है, नल भी नहीं है, नल की परेशानी है. हम किसको बोलना, बस इलेक्शन आने तक आ जाते और फिर गायब हो जाते.
वो रेलवे का रास्ता नहीं है तो वहां पर तो एक जना मर गया.
हाँ. हाँ, और रेलवे की भी हमको रास्ता होना, आने जाने को रास्ता नहीं हमको रेलवे की भी रास्ता होना,
ले जाते ले जाते मर गया, क्योंकि हमको रास्ता नहीं, ऑटो नहीं आते, हम इतने उड़ान पुल पर से जाते कि हमारे कैसे क्या रविदास मोहल्ला बेवारसी है क्या?
बाजार में आने जाने को रास्ता नहीं है.
सिर्फ आते मतदान लेने के लिए हाथ जोड़ते कि मत दो करके, और बाद में कहाँ दिखते ही नहीं, उनका चेहरा भी नहीं दिखता हमको.
और हमको रेलवे से रास्ता होना नीचे से, इतना बड़ा मोहल्ला को रास्ता नहीं होना कि हम बुढ़े बाड्डे है, ये देखो कितनी बुढ़ी है.
तो हमको नीचे से रास्ता दो, रेलवे के नीचे से हमारा
अच्छा, किसको दिन रहा, बालकपन रहा तो किधर से जाना, ऑटो भी नहीं आता, तो हमको रास्ता नीचे से होना.
नीचे से ना.
रात बिरात डिलीवरी बाई को हुई तो एक आधी रास्ता होना हमको जाने के लिए कि भाई डिलीवरी हो रही करके.
मला मला सांगा, अ, किती वर्षापासून अ, या ठिकाणी नगरसेवक आले नाही आले?
बहुत साल हो गए.
कमीत कमी चाळीस एक वर्ष झाले सर, नगर येऊन निवडून येतात, फक्त नावासाठी येतात, काही काम नाही केलं, विकास झालाच नाही या मूल्यात, कधीच झालेला नाही. तर आमच्या मूलभूत सुविधाची ग- पाणी नाही, रस्ता नाही, नाली साफ नाही, क- कचरा गाडी येत नाही, आणि ते समस्या सुटल्या पाहिजे आमच्या.
पाच साल के बाद में एक ही बार आते.
काही ना काही आमच्या मोहल्ल्याचा विचार झाला पाहिजे. आम्हाला जासाठी रस्ता नाही आहे, रेल्वे रेल्वे क्रॉस करून जा लागतं. लहान लहान लेकरं शाळेत जासाठी समजा आम्ही रेल्वे क्रॉस करतो, जीव मुठीत घेऊन रेल्वे रेल्वे क्रॉस करावं लागतं. ते समस्या पहिले.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहता?
मला मी पन्नास वर्षाचा हा, मी पन्नास वर्षापासून पाहून राहिलो की नागरिक सुविधा काहीच झालेला नाही.
यही जन्म
मेन मुद्दा आहे पाणी पुरवठा. नळचं तर कनेक्शन आहेच नाही, तर फक्त बोरिंगवर आपला मोहल्ला जपून राहिलेला, फक्त बोरिंगच्या पाण्यावर. आणि नळचं पाणी येत येतच नाही आमच्या मोहल्ल्यात. पाईपलाईन टाकून ठेवलेले आहेत, पण पाणी
येतच नाही आम्हाला सर, आम्हाला पाणी.
काय काय
पाईपमध्ये पाणी नाही.
समस्या आजची नाही सर, वर्ष झालेले, चाळीस पन्नास वर्ष झालेले, ऐकून फक्त चालल्या जातात. दर पाच वर्ष पाच वर्ष येतात आणि तेच सांगतात, तेच विचारतात. नंतर तोंडी नाही दिसत आम्हाला ते कोण आहे. आम्ही आतापर्यंत पाहिलेलं नाही कोणता आहे म्हणून तो. इथलचा आम्ही वार्ड मेंबर कधी येत नाही ते. आणि हे ऐकून ऐकून तुम्ही खरं म्हणजे जाऊ नका, काही ना काहीतरी तुम्ही करा सर. आमच्या मोहल्ल्यात खूप म्हणजे समस्या एवढ्या आहे की आम्ही सांगणार कमी पडणार. दर घरून घरी येऊन तुम्हाला एक एक समस्या निघणार. सगळ्यात मोठी तर आम्हाला पाण्याची समस्या आहे. खारं पाणी पितो आम्ही. आमचे जे जेवढा आम्ही इन्कम नाही ना सर, तेवढा आम्ही दवाखान्यात टाकतो. पोटाची असो कशाची अशी प्रॉब्लेम असतो आमच्याकडं. तिच्यानंतर रस्ता आहे, रस्त्याहून जात नाही आम्ही. माणसं नाही का सर, जनावर आहे का आम्ही? म्हणजे आम्हाला असं पिंजऱ्यासारखं ठेवून राहिले. खूप मोठी समस्या आहे सर आमची. आमच्या घरी लेकरं बाळ आहेत, लग्न कार्य असते, पाहुणे येत नाही आमच्या घरी.
बरं, मला सांगा, तुम्ही हे बरं, मला सांगा, काय एक अपेक्षा आहे नवीन उमेदवार किंवा नवीन या ठिकाणी नगरसेवक?
जेही नवीन उमेदवार येणार आहे आमच्या मुख्य इच्छा इथं, त्यांनी फक्त आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या समस्याकडे लक्ष द्या आणि त्यांचं निवारण करा. फक्त ऐकून चाललं नाही जायचं, हीच विनंती आहे, बाकी काही नाही.
काही काही एरियातल्या म्हणजे तुमच्या रविदास नगर मधल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही या मतदानावर बहिष्कार टाकू.
बहिष्कार तर करणार ना सर. हा नवीन हा मुद्दा नाही आहे आणि ह्या नवीन वोटिंग पण नाही होऊन राहिले आणि आम्ही लोक नवीन नाही. दरवर्षी म्हणतो ना सर, तेच कामं तेच कामं नाही, म्हणून लोक सांगून राहिले यावर्षी कोणाला वोट द्यायचंच नाही. जो करेंगा उसको वोट दो. तुम्ही निवडून कशासाठी येते? आमच्यासाठी येता ना सर. आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी? आमच्या समस्येसाठी देता. तुम्ही आमच्या समस्याकडे लक्ष देता नाही, मग आम्ही तुमच्याकडे लक्ष कशाला देऊ?
दलित वस्तीत राहत असलो तरी काय झालं, आम्हीही नागरिक आहोत. आमच्या प्रश्नांकडे कोण लक्ष देणार? येणाऱ्या दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषदेमध्ये योग्य तो प्रभागात आमच्या कार्य करणारा नगरसेवक आम्हाला मिळेल का, असा प्रश्न विचारत आहेत संत रविदास नगर नगर परिषद क्षेत्रातील मूर्तिजापूर येथील नागरिक. माझ्यासोबत आहेत अनेक समस्यांचा आढावा घेणारे रविदास नगरमधील काही महिला आणि पुरुष, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत काय नेमकी समस्या आहे यांची. गेल्या पंचवार्षिक मध्ये येथील नगरसेवकांनी नेमकं केलं तरी काय, हे आपण जाणून घेणार आहोत रविदास नगर मधील काही नागरिकांसोबत चर्चा सत्रामध्ये. सांगाल विकासाच्या बाबतीत?
विकासाच्या बाबतीत आता आमचे जे संजू भाऊ खडतळकर भाऊ आणि वर जे साबळे आहेत, त्यांनी आता आम- आम्हाला हमी अशा प्रकारे दिलेली आहे की बुवा आम्ही या वार्डाची सगळी कामं करू आणि ते करतायत. आम्ही दोन तीन वेळा त्यांच्याकडे गेलो, पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि यंदा आम्हाला खूप चांगले जे आहेत नगरसेवक आम्हाला लाभलेले आहेत. आणि आमचा मुख्य प्रश्न
गेल्या पाच वर्षापासून काय कामं झालीत इथे?
गेल्या पाच वर्षापासून काही कामं तर नाही झाले, रस्ता नाही झाला बरोबर नाही.
जे आम्हाला हे याचा एक प्रश्न
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे. आम्हाला रस्ताच नाही आहे ना, त्यानं भीत घातली, त्यामुळे जाण्या येण्याची लई तकलीफ होती.
मग पाच वर्षापासून गेल्या पाच पंचवार्षिक मध्ये जे नगरसेवक होते त्यांच्या कार्यापासून संतुष्ट आहे?
कोणी आता काहीच तर नाही झालं बा, जे सगळेच होईल ते आपलं.
काय कामं झालेत आपल्या प्रभागामध्ये अ, गेल्या अ, वर्षामध्ये?
नहीं, ये अपने इनका ये रेल्वे अंडरपास का है ना वो.
वस्तीचा आलेला निधी अद्यापही या एरियाला खर्च झालेला नाही आहे. आणि येणाऱ्या होणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानामध्ये जे आमच्या एरियाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सक्षम नागरिक उभे आहेत त्यांना आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ. आणि गत काळात आमच्या एरियाला एक दलित वस्ती आणि दुर्लक्षित एरिया म्हणूनच त्याचा वापर केला गेलेला आहे, फक्त मतापुरता.
मग नगरसेवक नगरसेवकांनी केलं तरी काय मग नेमकं?
नगरसेवकांनी काय लोकांना मतदानाच्या वेळेस पैसा देऊन मतदान घेतलेत, नंतर त्यांच्याकडे कोणी कामं घेऊन गेल्यात की त्यांनी सांगितलं आम्ही पैशावर आलो, आम्ही तुमच्या जे आमच्या मतावर आम्ही पैसा खर्च केलेला आहे म्हणून आम्ही इकडच्या एरियाचा विकास करणार.
कोणत्या कोणत्या पक्षाचे अ, या ठिकाणी माग गेल्या पंचवार्षिक मध्ये अ, नगरसेवक होते?
भारी बहुजन.
कोण कोण नाव सांगू शकाल?
तर ते अद्याप सर्वांनाच माहीत आहे.
नाही, पण आम्हाला माहिती नाही ना.
वसुकार, मोहन वसुकार, भैयू यादव म्हणून. तसं या
मग त्यांच्या कार्यापासून एकंदरीत अ, सर्व प्रभागातील नागरिक नाराज आहेत असं आपल्याला म्हणायचं आहे का नेमकं?
हो, विकास झालेलाच नाही आहे, दुर्लक्षित एरिया आहे, कोणत्याच प्रकारची पाण्याची व्यवस्था नाही आहे, काही रोड नाही झालेले. जे दलित वस्तीची निधी आहे ती अद्यापही आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे, त्याच्यामुळे सर्वच नागरिक इथले नाराज आहेत.
नाही असा अ, आरोप केला गेलेला आहे.
मागच्या मागच्या कार्यकाळामध्ये जे निवडून आलेले सदस्य होते त्यांना आमच्या मोहल्ल्याच्या इकडे काही पाठ फिरूनही पाहिले नाही, तोंडही दाखवले नाही, पाच वर्ष कधी पाय ठेवला नाही आमच्या वार्डात. त्याने विकासचं नाव काहीच केलेलं नाही. आमचं जसं होतं की बा आमचं काही झालं पाहिजे, नाल्या, सडक, रस्ते, नाली साफ हे काही झाले नाही. म्हणून आम्ही यावेळेस आमचे मोहल्ल्यातले काही सदस्य उभे आहेत त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांना निवडून आणू.
अ, काय आता नवीन मतदार आहेत तुम्ही, बरोबर आहे?
हो.
कसा चेहरा तुम्हाला अपेक्षित आहे?
यावर्षी तर आम्हाला जसं यावर्षीचे जे चेहरे आहेत आता बी जे पीनं ठेवलेले आहेत ते चेहरे आम्हाला मान्य आहेत. कारण की याच्या पहिले जे नगरसेवक झाले त्यांनी आमच्या इकडे पाहिलं पण नाही आणि आतापर्यंत आले
तुम्ही बीजेपीचंच नाव घेता, मला असं वाटतं तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत.
नाही. कार्यकर्ता नाही आहे, पण आतापर्यंत जेव आतापर्यंत जेवढे आले त्यानं काही केलं नाही, म्हणून आम्हाला यावर्षी असा निर्णय भेटला की bjp या गावात मूर्तिजापूर शहरातनी काम करून राहिले, म्हणून यावर्षी आम्हाला बीजेपीचाच नगरसेवक हवा.
बीजेपीच का? पण इतरत्र तर बीजेपीच्या नावाने टिकल्या फोडल्या जातात.
ते फोडल्या जात असतील पण बीजेपीचंच काम मूर्तिजापूरमध्ये स्थानिक आहे. बाजारपेठ आहे, हे आहे, रस्ते आहे, सर्व आहे, सरकारी दवाखाना आहे, आरोग्य सेवा आहे.
काय काय सांगाल दादा, या प्रभागाचा जो विकास आहे गेल्या पाच वर्षामध्ये झालाय नेमका?
काहीच नाही. इथं पाहिलं पूर्ण रस्ते नाले सबन पूर्ण जाम झालेले आहे. इथं म्हणजे काहीच नाही, रस्ता इकडून तिकडून जायला लय त्रास आहे, घाण इथं लय प्रॉब्लेम आहे.
दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये काय निर्णय राहील समजा एक अ, प्रभागाचा?
जेव्हा जोही येणार कार्यकर्ता येवो, कोणी येवो, फक्त आपलं काम केलं पाहिजे. इकडे रोड नाही आहे न आणि मुद मेन मुद मेन मुद्दा म्हणजे इथं नळ नळ पुरवठा नाही आहे, नळाचं पाणी नाही आहे, ते झालं पाहिजे.
नगरचा विकास हाच आमचा ध्येय आहे. कारण पाणी पुरवठा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.